वाघाचं नाव घेतलं तरी अनेकांचा थरकाप उडतो आणि मग जर अचानक तो समोर आला तर भीतीनं बोलतीही बंद होते. असाच एक प्रकार उघडकीस आलेला आहे. सायंकाळची वेळ होती, रस्त्यावरती अक्षरशः शुकशुकाट होता आणि अचानक शेतकऱ्यांच्या समोर वाघ येऊन थांबला. नंतर जे घडलं ते अतिशय थरकाप उडवणारं होतं. बातमी पूर्ण पाहूया, त्याआधी तुम्ही H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाबाहेर वाघांची संख्या झपाट्यानं वाढत आहे. त्यामुळे वाघ कधी आणि कुठे दिसणार हे सांगणं कठीण झालंय. वाघाचं नाव ऐकताच ग्रामस्थांचा थरकाप उडतो आणि तो अचानक समोर आला तर भीतीनं बोलतीही बंद होते. असाच प्रकार नागभीड तालुक्यात उघडकीस आलाय. गोविंदपूर रस्त्यावर मंगरूळजवळ एका शेतकऱ्यासमोर अचानक वाघ उभा होऊन ठाकला. त्यामुळे शेतकऱ्याची बोबडी वळाली. मात्र त्याच वेळी तिथं एस टी महामंडळाची बस आली. बस चालक या शेतकऱ्यासाठी देवदूत ठरलाय. चालकानं प्रसंगावधान राखत शेतकऱ्याला बसमध्ये घेऊन त्याचे प्राण वाचवले. सध्या सर्वत्र मुसळधार संततधार पाऊस पडत आहे. यामुळे शेतकरी शेतीच्या कामात व्यस्त आहेत. गोविंदपूर येथील रामदास खांदेवे नामक शेतकरी मांगरूळ गावातील शेतात काम करण्यासाठी सायकलीनं गेले होते. सायंकाळी साडेपाचच्या सुमारास काम आटपून ते सायकलीनं गोविंदपूर या गावी परत येत होते. मंगरूळ ते गोविंदपूर मार्गावरील कालव्याजवळील नागमोडी वळणावर खांदवे यांच्या पुढे अचानक वाघ येऊन थांबला. शेतकरी व वाघ दोघेही एकमेकांसमोर उभे राहिले. दोघांच्या मागे पुढे कुणीच नाही. वाघ पाहून शेतकरी अवाक झाला. दोघांची नजरानजर झाली. वाघ हालचाल करणारच तेवढ्यात एस टी बस त्याच्या समोर आली. बस चालक नव्हे तर साक्षात देवदूतच शेतकऱ्यासाठी धावून आलेला आहे. शेतकरी व वाघाची नजर एकमेकांवरती होती. तेवढ्यात मंगरूळहून गोविंदपुराकडे जाणारी एस टी बस तिथं पोहोचली. बस चालकानं तात्काळ बस थांबून क्षणाचाही विलंब न लावता शेतकऱ्याला एस टी बसमध्ये घेतलं. त्याची सायकलही बसमध्ये घेतली. एस टी बसमुळे वाघ लगेचच जंगलाच्या दिशेनं पळाला. काळ आला होता पण वेळ आली नव्हती या म्हणीला साजेस हा प्रकार शेतकऱ्याला जीवनदान ठरणार आहे. एस टी बस गोविंदपूर गावात पोहोचली आणि शेतकरी गावात उतरला. वाघाला आपल्यासमोर उभा पाहून शेतकरी काहीच बोलण्याच्या मनस्थितीत नव्हता. एस टी चालक व वाहकानं गावात हा प्रकार सांगितला. वाघ व शेतकऱ्यांमध्ये घडलेल्या या प्रकाराची पंचक्रोशीत चर्चा झालेली आहे.